धुळे येथील डॉक्टर संजय गिर रामगीर गोसावी यांची मान्य अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मान्यतेनुसार डॉक्टर सेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट जिल्हाध्यक्ष धुळेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट डॉक्टर सेल बळकट करण्यासाठी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपले सहकार्य राहील असा विश्वास दर्शवत डॉक्टर सेल प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर मनोज महादेव जगनीत यांनी झालेल्या निवडीबद्दल संजय गिर रामगीर गोसावी यांची अभिनंदन केले आहे व भावी वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या आहे. झालेल्या नियुक्तीबद्दल सर्व स्तरावरून डॉक्टर संजय गिर रामगीर गोसावी यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.